नमस्कार, News Danka मध्ये मी amitkale आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सत्ता हातातून गेल्यानंतर आणि त्यापेक्षा आपल्या पक्षात जी उभी फूट पडली, इतक्या मोठ्या प्रमाणावर आमदार खासदार आपल्याला सोडून गेले, ते कशामुळे गेले ते जाणाऱ्यांनी स्पष्ट केलेलं आहे, जाहीरपणानं सांगितलेलं आहे. पण आपल्यातले दोष झाकायचे कसे आणि त्यासाठी दुसऱ्याला कसं जबाबदार धरायचं याचं उत्तम उदाहरण महाराष्ट्रात कोण असेल तर shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार sanjayraut. ते म्हणाले की भारतीय जनता पक्ष हा हवेतला पक्ष आहे आणि महाराष्ट्रात तो दोन कुबड्यांवर उभा आहे.
Bhajpa mission one forty five पण करू शकता. भारतीय जनता पक्षाचं तुम्ही सांगू नका मला की देशामध्ये एक हजार जागा जिंकतील लोकसभेच्या आणि महाराष्ट्रामध्ये एकशे अठ्ठेचाळीस जिंकतील. भारतीय जनता पक्ष हा हवेतला पक्ष आहे, तो जमिनीवरचा पक्ष नाही आहे. जे पक्ष दोन कुबड्यांवरती उभे आहेत, मिंदे आणि ajitpawar, त्यांनी अठ्ठेचाळीस जागा पंचेचाळीस जागा जिंकण्याची भाषा करावी हास्यास्पद आहे. तुम्ही स्वतःच्या ताकदीवर बोला, तुम्ही कुठे आहात?
राऊत यांच्या पक्षाकडे आता चिन्ह नाही, नाव राहिलेलं नाही, तर त्यांनी भारतीय जनता पक्ष हा राष्ट्रीय पातळीवरचा पक्ष आहे त्याच्या बाबतीत बोलावं, म्हणजे सूर्यापुढं एखाद्या काजव्यानं चमकून म्हणावं की मी किती स्वयंप्रकाशित आहे बघा, असं म्हणण्यासारखं झालं. राजकारणात एकमेकांवर मेरिटवर टीका करणं, धोरणांवर टीका करणं, त्यावर बोलणं हे अपेक्षित असतं. मात्र sanjayraut यांनी आज हद्दच केलेली आहे. भारतीय जनता पक्ष जो गेल्या दोन लोकसभा निवडणुकीत एकट्याच्या जीवावर एक हाती सत्ता मिळवून सत्तेत आलेला पक्ष आहे, असा पक्ष हवेतला पक्ष कसा असू शकतो? मग इतकी वर्ष sanjayraut यांच्या पक्षानं हवेतल्या पक्षाबरोबर युती केली होती का? आणि हवेतल्या पक्षाबरोबर ते सत्तेत बसले होते का, असं त्यांना म्हणायचं आहे का? असा प्रश्न सर्वसामान्य लोकांना आता पडलेला आहे. म्हणजे एका राष्ट्रीय पक्षाबद्दल आणि जो सत्तेत आहे त्याच्याबद्दल असं बोलणं आणि कुणी तर प्रादेशिक पक्षानं असं बोलायचं, किती हास्यास्पद हा प्रकार आहे. ज्या नरेंद्र मोदी यांचा फोटो पोस्टर्सवर वापरून त्यावेळच्या शिवसेनेचे उमेदवार निवडून आले, हे बहुधा sanjayraut विसरलेले आहेत. म्हणजे ज्याप्रमाणे त्यावेळी स्वर्गीय balashabethackeray यांचा फोटो पोस्टरवर होता, तसा नरेंद्र मोदी यांचाही फोटो पोस्टरवर होता. मग तेव्हा हवेतल्या पक्षाच्या नेत्याचा फोटो कसा चालला? आणि निवडणुकीनंतर जो प्रकार शिवसेनेनं केला तो या राज्यातील मतदारांना आवडला होता का, किंवा तो त्यांना मान्य होता का? असा एक सर्वे किंवा अंदाज shivsena नेत्यांनी घेण्याची गरज होती. ज्या मतदारांनी युती म्हणून मतदान केलं त्यांचा शिवसेनेनं अपमान केला होता. एकनाथ शिंदे यांच्या अभूतपूर्व उठावानंतर उलट अशा मतदारांचा मान ठेवण्याचं काम झालेलं आहे. भारतीय जनता पक्ष जर हवेतला पक्ष असता तर शिवसेनेतून eaknathshinde आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून अजितदादा पवार हे इतक्या मोठ्या प्रमाणावर आपल्या समर्थक आमदार खासदारांना घेऊन बाहेर पडले नसते.
ajitpawar यांनी तर त्यांच्या आयुष्यातील कैक वर्ष ही सत्तेत घालवलेली आहेत. राजकारण काय असतं हे ते कळून प्यालेले खेळाडू आहेत आणि महाराष्ट्रात सर्वाधिक आमदार असणारा पक्ष हा भारतीय जनता पक्षच आहे. तरीही भारतीय जनता पक्षानं मुख्यमंत्रीपद हे शिवसेनेला दिलं, हा त्या पक्षाचा मोठेपणा मानावा लागेल. एक हाती सत्ता स्थापन करण्यासाठी आवश्यक संख्याबळ नसतं तेव्हा निश्चितच समान विचारसरणी असलेल्या पक्षाबरोबर सत्ता स्थापन केली जाते, हा प्रघात आहे. मात्र निवडणुकीनंतर त्यावेळच्या शिवसेनेनं हा विचार, प्रघात, संकेत एकत्र निवडणूक लढवून सुद्धा ते सगळं बासनात गुंडाळून ठेवलेलं होतं आणि congress आणि राष्ट्रवादी congress या दोन पक्षांबरोबर एकत्र येऊन सरकार बनवलं. त्यावेळी मुख्यमंत्री बनण्यासाठी दोन्ही काँग्रेसच्या या शिवसेनेनं कुबड्या घेतल्या होत्या. कारण भारतीय जनता पक्षाबरोबर सत्ता स्थापन केली असती तर कुबडी घेण्याचा विषयच नव्हता, कारण ती नैसर्गिक युती होती आणि निवडणुका पण एकत्र लढवल्या गेलेल्या होत्या. जे पक्ष भिन्न विचारसरणीचे आहेत आणि त्यांच्या विरोधात आपण सरळ सरळ निवडणुका लढवलेल्या आहेत, आरोप प्रत्यारोप केलेले आहेत, त्याच पक्षांची युती करून सत्तेत बसणं आणि मुख्यमंत्रीपद घेणं म्हणजे कुबडी घेणं आहे. आज राज्यात भारतीय जनता पक्षानं एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जी युती केली ती नैसर्गिकच युती आहे आणि नंतर निवडणूक आयोगानं तर एकनाथ शिंदे यांच्याकडेच shivsena पक्ष आणि चिन्ह दिल्यामुळं युतीबरोबरच हे सरकार स्थापन झालेलं आहे. नंतर ajitpawar यांनी या सरकारला पाठिंबा दिला. ajitpawar यांनी त्यांच्या समर्थक आमदारांसह सरकारला पाठिंबा दिला नसता तर हे सरकार बनू शकलं नसतं, अशातला काही भाग नाही. सरकार आधीपासून सत्तेत बसलेलंच होतं. त्यामुळं सत्तेसाठी कुणी कुणाच्या कुबड्या घेतल्या हे या महाराष्ट्राला माहिती आहे आणि कुबड्या घेऊन मिळवलेली सत्ता अशी दीर्घकाळ टिकत नसते हे सुद्धा uddhavthackeray यांचं सरकार जेव्हा कोसळलं त्यावरून स्पष्ट झालेलं आहे. सत्तेची हवा कशी झटकन निघून जाते तेही महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. त्यामुळं हवेतला पक्ष कोणता आणि जमिनीवरचा पक्ष कोणता हे यातून स्पष्ट होतं, लक्षात येतं. भारतीय जनता पक्षाचं काम देशभर गावागावात आहे म्हणून त्यांना लोक निवडून देतात हे तीन राज्यांच्या निकालात दिसलेलं आहे. शेवटी राजकारणात सत्तेची छडी कोणाच्या हातात द्यायची हे जनता ठरवत असते, माध्यमामध्ये बोलून काही सत्ता मिळत नसते. लोकांच्यात जाताना काम केलेलं असावं लागतं, तेव्हा लोक विश्वासानं मतदान करतात आणि सत्ता हातात देतात. त्यावेळी लोकांना हे लोक सत्ता चालवण्यास योग्य आहेत, सक्षम आहेत असं वाटत असतं. आणि याच भूमिकेतून महाराष्ट्रातील जनता जनार्दनानं भारतीय जनता पक्ष आणि shivsena युतीला सत्ता दिलेली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व आज लोकांना आश्वासक वाटतं म्हणून लोकांचा विश्वास मतदान यंत्रातून दिसून येतो. sanjayraut म्हणतात त्याप्रमाणे जर भारतीय जनता पक्ष हा हवेतील पक्ष असेल तर राज्यातलं बोलू थोडं. काही महिन्यांपूर्वी ज्या ग्रामपंचायत निवडणुका झाल्या त्यात shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला कितवा क्रमांक मिळाला? शेवटून पहिला क्रमांक मिळालेला आहे आणि राज्यात क्रमांक एकचा पक्ष हा भारतीय जनता पक्ष बनलेला आहे.
त्यावर आपण कोण हवेतलं आणि कोण कुठलं हे समजू शकतो. दोन्ही congress आणि shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्यापेक्षा shivsena एकनाथ शिंदे गट, राष्ट्रवादी congress ajitpawar गट यांना लोकांनी भरभरून मतदान केलं. यावरून महायुती ही महाविकास आघाडीपेक्षा सरस ठरली हे स्पष्ट झालंच की. शिवाय महायुतीला लोकांनी स्वीकारलं यावरही शिक्कामोर्तब झालं. तेव्हा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. तो आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.